नमस्कार, मी अश्विनी डिके. आज Ashwini's Swadishta Kitchenमध्ये आपण एक विंटर स्पेशल म्हणण्याचं कारण असं की मुद्दामून आवर्जून हिवाळ्यामध्ये करून प्यावं असं हुलग्याचं सूप कसं करायचं हे आपण बघणार आहोत. यापूर्वी आपण हुलग्याचं पिठलं कसं करायचं हे पाहिलेलं आहेच, त्याची पण लिंक तुम्हाला मी खाली देईनच. हुलग्याची उसळही करतात, पण कसं आहे, हुलगा थोडा पचायला जड जातो. हुलग्याची उसळ केली तर वयस्कर माणसांना ती चावायलाही त्रासदायक आणि पचायलाही कठीण आहे. पण तेच जर का सूप करून आपण लहान मुलांपासून वयस्कर माणसांपर्यंत कोणीही प्यायलं तर अतिशय पौष्टिक असं हे सूप आहे. सगळी विटॅमिन्स आणि प्रोटीन्स त्यामुळे आपल्याला पटकन व्यवस्थितपणे मिळू शकतात. अगदी कमीत कमी साहित्यात हे सूप होतं, करायला सोपं आहे. पटकन साहित्य बघून घ्या, लगेचच कृती करूया. आज आपण इथे हुलग्याचं म्हणजे कुळथाचं पण म्हणता येईल सूप कसं करायचं बघणार आहोत. हे बघा, अशा पद्धतीचे हुलगे असतात. साधारण आपल्याकडे कडधान्यामध्ये मसुरा असतात की नाही, त्या पद्धतीचंच आहे हे, पण थोडंसं लांबट गोल असतं. ते हुलगे भाजून घेऊन त्याचं पीठ करायचं. तर मी भाजून केलेलं पीठ इथे 2 टेबलस्पून घेतलेलं आहे आज आपल्याला सूप करण्यासाठी. त्यामध्ये घालण्यासाठी 1 टेबलस्पून एवढं तांदूळाची पिठी घेतलेली आहे, त्यामुळे सुपाला थोडा थिकनेस चांगला येईल. साजूक तुपाची आपण फोडणी करणार आहोत, म्हणजे ते अजून पौष्टिक बनेल. तुम्हाला हवं तर तुम्ही साध्या तेलाची सुद्धा फोडणी करू शकता. साजूक तूप, नंतर इथे 1 चिमूटभर हिंग घेतलेला आहे, 2 चिमूट हळद घेतलेली आहे, जिरं 1 टीस्पून आहे. इथे मी 2 लसणाच्या पाकळ्या ठेचून घेतलेल्या आहेत. कढीलिंबाची पानं 4 घेतलेली आहेत, ती पण थोडी बारीक तोडून घालायची म्हणजे त्याचा स्वाद छान लागतो. कोथिंबीर बारीक चिरून घेतलेली आहे. मीठ स्वादानुसार घालायचं आहे. इथे सुकी मिरची मी एक मोठी मध्ये तोडली आहे, 2 भाग केलेत, त्यातल्या आतल्या बिया काढून टाकल्या आहेत. बिया पोटाला त्रासदायक होतात, त्यामुळे नेहमीच मी लाल मिरची वापरताना बिया काढून टाकते. एक आमसूल घेतलेला आहे, आमसुलामुळे सुपाला चव छान येते. आमसूल नसेल घालायचं तर तुम्ही इथे अर्धा लिंबाचा रस पिळू शकता. पाव टीस्पून एवढं लाल तिखट घेतलेलं आहे. तिखटाचं प्रमाण आपल्या आवडीनुसार करायचं, पण सूप जळजळीत व्हायला नको, त्यामुळे इथे मी तिखटही कमी घेतलंय आणि मिरपुडीचाही वापर केला नाही. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही मिरपूड सुद्धा घालू शकता.
पाव टीस्पून एवढं भाजून केलेली जिरेपूड आहे. एवढ्याच साहित्यामध्ये आपल्याला सूप बनवायचं आहे. अगदी पटकन बनतं, लगेचच करायला घेऊया. सूप करण्यासाठी गॅसवर भांडं ठेवलेलं आहे. 1 टेबलस्पून एवढं साजूक तूप त्यामध्ये घालते आहे. तूप गरम झालंय, जिरं घालूया. कडीलिंबाची पानं चिरून घातली आहेत हाताने तोडून. लसूण ठेचलेला घालूया. हिंग आणि हळद, 2 सुक्या मिरच्या, लाल तिखट. आणि आता त्यामध्ये आपण पाणी घालणार आहोत अंदाजे 2 कप. जिरेपूड पण घालतीये त्याच्यामध्ये. आणि आपण जे हे एक आमसूल घेतलंय वाळलेलं सुकं कोकम ते घालते आहे. आणि त्याला आता आपल्याला एक उकळी आणायची आहे. चवीनुसार मीठही घालायचं आहे. आता हे 2 टेबलस्पून हुलग्याचं पीठ, जे आपण हुलगे भाजून दळलेलं पीठ आहे, ते काढते एका मोठ्या बाउलमध्ये. आणि ही तांदूळ पिठी ती पण त्यामध्येच घालते. आणि आपण गार पाण्यामध्ये ते मिक्स करून घ्यायचंय, त्याच्यात गुठळ्या होऊ द्यायच्या नाहीयेत आपल्याला. आपण ही दोन्ही पिठं एकत्र करून पाण्यात कालवून घेतली आहेत, अजिबात गाठी नाहीयेत बघा. आणि आता हे जे पाणी आपण तयार करून उकळायला ठेवलंय त्यामध्ये मी ते घालणार आहे आणि आपल्याला चांगली एक उकळी येऊ देणार आहे. काय सुंदर दिसतंय बघा सूप आपलं. चवही अतिशय सुंदर असते बरं का या सूपाची. कोथिंबीर घालूया बारीक चिरलेली, त्याचाही स्वाद उकळताना छान लागेल म्हणजे आपल्या सूपाला.
छान आपलं सूप. आता गॅस बंद करूया. आपलं हुलग्याचं सूप करून अगदी तयार झालंय. बघू शकता त्याचा थिकनेस. ते थोडंच घट्ट व्हावं म्हणून आपण त्यात तांदूळ पिठीचा वापर केलाय. तांदूळ पिठी सुद्धा पचायला हलकीच आहे. आता आपण सर्विंग बाउलमध्ये सूप काढून घेऊया. सूप बघा किती सुंदर दिसतंय. त्याचा रंग असाच दिसतो बरं का हुलग्याच्या पिठामुळे. थोडंसं कोथिंबीर घालतेय. पितांना हवं असेल तर तुम्ही साजूक तुपही थोडंसं वरून घालू शकता. अर्थात आपण फोडणी सुद्धा साजूक तुपाचीच दिलेली आहे. विशेषतः पावसाळ्यात आणि थंडीमध्ये काय होतं, हवेत बदल झाला की सर्दी खोकल्याचा त्रास होतो. अशा वेळेस सर्दी खोकल्याचा त्रासापासून मुक्त होण्यासाठी हुलग्याचे सूप पिणं हा अतिशय रामबाण उपाय आहे. तुम्ही पण या पद्धतीने हुलग्याचं सूप नक्की करा आणि थंडीमध्ये घरातल्या सगळ्यांना सूप प्यायला द्या. तुम्ही या पद्धतीने सूप करा आणि मला कमेंट द्या. माझा हुलग्याच्या सूपाचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असला तर लाईक करा, शेअर करा, माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करताना शेजारचं बेल आयकॉनही दाबा, म्हणजे मी वेळोवेळी पाठवलेली नोटिफिकेशन्स अगदी पटकन पहिल्यांदा तुमच्यापर्यंत पोहोचतील. पुन्हा आपण नवीन अशाच एखाद्या आरोग्यदायी स्वादिष्ट टेस्टी रेसिपीसह भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.